नमस्कार मित्रांनो, आता वाजले सकाळचे 7:30 आणि आता आम्ही जातलो असो तारली पागूक. तारली काल गावलेली खूप खूप जणांका, म्हणून आता आम्ही जातलो. ह्या फायबर आहे बघा, ह्यो समुद्र वायंगणेचो. आणि ह्यो बघा आता सकाळचो सूर्य उगवला, थोडी थंडी पण लागता थोडी थोडी. आणि आता आम्ही हा फायबर खाली घेतलो, म्हणजे पाणीच्या डेगेक घेतलो बघा. आणि आता ना व्हिडिओ काढूक गावचो ना, त्यामुळे तुम्ही समुद्रात गेलो आतमध्ये ना का मी तुमका दाखवतोय. चला तर, चला तर हे बघा, आम्ही आता समुद्रात इलो, आता शोधतलो मासळी खंय दिसता काय. शोधूची लागता मासळी, नंतर शोधून ती पागूची लागता. सगळे उभे राहून बघतात.
तर मित्रांनो, माका व्हिडिओ काढूक गावाक नाही, आम्ही शेंडी पागली हा. आता काका ओढतात. जर तारली गावली असती तर तारली शेंडी घेऊन वर येली असती, पण तारली गावाक नाही. असे दोन तीन आम्ही शेंडी पागले, आता घरा घातलो. तर आता व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन जर व्हिडिओ बघूचे असेल तर माका सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.